संभाजी महाराजांना पकडून देणाऱ्या गणोजीचे पुढे काय झाले? सगळ्यात आधी आपण हे जाणून घेऊया, गणोजी शिर्केंचा संबंध थेट महाराजांच्या परिवाराशी कसा होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूण 6 मुली होत्या. या 6 मुलींच्यापैकी राजकुंवरबाई नावाच्या मुलीचं लग्न महाराजांनी दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांच्या मुलाशी म्हणजेच गणोजी शिर्के यांच्याशी लावला आणि पिलाजीराव शिर्के यांची मुलगी म्हणजेच आपल्या महाराणी येसुबाई यांचं लग्न शिवरायांच्या मुलाशी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांशी झाला. या पिलाजीरावांनी त्यावेळी महाराजांकडे दाभोळचं वतन मागितलं, पण शिवाजी महाराजांच्या राज्यात अशी छोटी छोटी वतनं द्यायची पद्धत नव्हती. वतनदारी पद्धतीला महाराजांचा सक्त विरोध होता. यामुळे सामान्य जनतेवर अन्याय होतो असं महाराजांचं म्हणणं होतं आणि याच कारणामुळे वतनदारी पद्धत बंद करून स्वराज्यात सरदारांना पगार दिला जायचा. म्हणून महाराजांनी पिलाजीरावांना वतन देण्यास त्यावेळी नकार दिला आणि राजकुंवरबाईंना पुत्र झाल्यावर बघू असे म्हणून त्यावेळी वेळ मारून नेली. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर येसुबाईंच्या दोन्ही भावंडांनी म्हणजेच गणोजी आणि कान्होजी यांनी एक दिवस अचानक संभाजी महाराजांना त्यांच्या भागातील वतनदारीची मागणी केली. पण ज्या गोष्टीला शिवाजी महाराजांचा विरोध होता ती गोष्ट आपण परत सुरू करण्यास संभाजी महाराजांनी स्पष्ट नकार दिला. नातेवाईक असूनही आपल्याला वतनदारी का मिळत नाही याचा राग मनात धरून गणोजी शिर्के याने औरंगजेबासोबत आपले संबंध वाढवले. अर्थात याची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली होतीच. म्हणून तिथे चालू असलेल्या हालचालींचा आढावा घेण्यासाठी महाराजांनी कवी कलश यांना तिथे पाठवले, पण त्याचा फारसा काही फायदा झाला नाही. याउलट गणोजी शिर्केने त्यांचा अपमान करून कवी कलश यांना तेथून हकलून दिले. कारण त्यांना असे वाटत होते, कवी कलश यांच्या सांगण्यावरूनच महाराज आपल्याला वतनदारी देत नाहीयेत. त्यानंतर स्वतः शंभूराजे याचा तोडगा काढण्यासाठी शृंगारपुरात गेले, पण गणोजी काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पुढे त्यातूनच युद्ध झालं. अर्थात शिर्क्यांना त्यातून माघार घ्यावी लागली, पण आपली माणसंच आपल्या विरोधात जात आहेत, स्वराज्याच्या विरोधात जात आहेत याची खंत शंभूराजांच्या मनाला खात होती. युद्ध झाल्यानंतर शंभूराजे कवी कलश यांच्यासोबत पन्हाळ्याच्या दिशेने निघाले. पुढे सातारा वाई मार्ग महाड घाटाने ते रायगडावर पोहोचणार होते. पन्हाळ्यावर पोहोचल्यावर त्यांनी काही न्यायनिवाड्याची कामे आटोपली. इतक्यात किल्लेदार पळत आला आणि त्यांनी बातमी दिली की रायगडावर इतिकाद खानाचा घेरा पडलाय. क्षणात शंभूराजांसमोर रायगड उभा राहिला.
त्यांनी तत्काळ तिथून निघून जाण्याचा निर्णय घेतला. पण ठरलेल्या मार्गावर औरंगजेबाचं सैन्य असल्याने त्यांना संगमेश्वराशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. म्हणून ते संगमेश्वराच्या दिशेने निघाले. आणि इकडे दुसरीकडे शृंगारपूरहून पळून गेलेले गणोजी आणि कान्होजी शिर्के मुकर्रब खानाच्या तळावर जाऊन त्याला भेटत होते. शिवरात्र तोंडावर आली असताना देखील रात्रभर मुकर्रब खानाच्या कोल्हापूरच्या तळावर छत्रपती कुठे आहेत, त्यांच्यासोबत किती मावळे आहेत याची खडानखडा माहिती गणोजी आणि कान्होजी त्या मुकर्रब खानाला देत होते. गणोजीनं मुकर्रब खानाला माहिती दिली, संगमेश्वरावर 500 घोडं आहेत, आजूबाजूला खड्या चढणीचं कडा आहेत, बाजूला कुठेच मातबरीचं ठाण नाही, पन्हाळगडचे घोरपडे जरा सांभाळले तर संभाजीराजे हातात येतीलच. फक्त काम फत्ते झाल्यावर आमच्या वतनदारीचं बादशाला सांगायला विसरू नका. ही बातमी ऐकल्यावर मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा 1,500चं हत्यारबंद सैनिक घेऊन संगमेश्वराच्या दिशेने निघाले. त्याच्यासोबत गणोजी आणि कान्होजीही होते. जिथे शंभूराजे थांबले होते तिथेच नेमके कसं जायचं हा रस्ता गणोजी त्यांना सांगत होता. हा रस्ता सहजासहजी मुघलांना सापडावा असा नव्हता, पण गणोजी सगळे रस्ते फोडून त्यांना सांगत होता. त्यामुळेच रात्र असून देखील तो कठीण रस्ता तुडवत मुकर्रब खान आपल्या सैन्यांसह संगमेश्वरात पोहोचला. आणि पुढे काय झालं हे आपण सगळे जाणतोच. कसं त्या औरंगजेबाने शंभूराजांचे हाल हाल करून प्राण घेतले. आता तुम्हा लोकांना प्रश्न पडला असेल, शंभूराजांच्या मृत्यूनंतर गणोजी आणि कान्होजी यांचे नेमके काय झाले? तर हे दोघेही नंतर मुघलांच्या सैन्यात सामील झाले आणि शंभूराजांना पकडून दिल्याबद्दल दोघांनाही औरंगजेबाकडून 5,000 मनसबदारी बक्षीस म्हणून मिळाली आणि शेवटपर्यंत हे शिर्के कुटुंब मोगलांच्याच बाजूने लढलं. पुढे डिसेंबर 1697मध्ये जुल्फिकार खानाने राजाराम महाराजांना दक्षिणेतल्या जिंजीच्या किल्ल्यावर पकडून ठेवले होते. त्यावेळी जुल्फिकार खानाच्या सैन्यात गणोजी स्वतः होते. खंडू बल्लाळ हे संभाजी महाराज आणि पुढे राजाराम महाराजांचे अत्यंत निष्ठावंत सेवक होते. ते गणोजींकडे गेले आणि त्यांनी गणोजींना विनंती केली की राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यावरून बाहेर पडण्यास मदत करावी. त्यावेळी सुद्धा या गणोजींनी वतनाचाच हट्ट धरला.
राजाराम महाराजांनी त्यावेळी महाराष्ट्रामध्ये वतनाची प्रथा चालू केली होतीच आणि त्यावेळी दाभोळचं वतन राजाराम महाराजांनी खंडू बल्लाळ यांना दिलं होतं. खंडू बल्लाळ मग गणोजींना म्हणाले, मी माझं वतन तुला देतो, पण यावेळी राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यावरून बाहेर पडायला मदत कर. अखेर दाभोळचं वतन मिळाल्यानंतर गणोजी शिर्केनं राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यावरून बाहेर पडण्यास मदत केली आणि राजाराम महाराज सही सलामत महाराष्ट्रात पोहोचले. म्हणजे थोडक्यात काय, काहीही करून शेवटी या शिर्के बंधूंनी त्यांनी त्यांचं वतन घेतलंच आणि वतनासाठी त्यांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं होतं आणि आपल्या राजाची हत्या झाली होती याचा त्यांना काडी मात्रही पश्चाताप नव्हता. पुढे या गणोजी शिर्केचा इतिहासाच्या पानात कोठेही उल्लेख आढळत नाही. त्यामुळे गणोजी शिर्केचा नैसर्गिक मृत्यू झाला असावा असे आढळून येते. अशा प्रकारे आपल्याच लोकांनी फितुरी केल्यामुळे आपले महाराज पकडले गेले होते, नाहीतर कुणाची मजाल नव्हती आपल्या महाराजांना युद्धात हरवण्याची. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत एका नवीन कथेसह. धन्यवाद.